अहो अहो, माझ्यासाठी एक गिलास पाणी आणा बरं.
नाही नाही हो, मला बाहेर जायचं आहे, अर्जंट जायचं आहे. आता तू तुझ्या हाताने घे.
बाई, एक काम सांगा तर करत नाही. हा हॅलो, किती दिवसाच्या बाद फोन लावला हो तू? आता आठवण झाली तुले मैत्रीणची?
बाई रत्ना, नवऱ्याकडे लक्ष ठेवत जा.
काय नवऱ्याकडे लक्ष ठेवायला पाहिजे?
नवऱ्यावर भरोसा नको करत जाऊ. बाहेर गेल्यावर नवरे काही पण करतात.
नाही हो बाई, त्या नवऱ्यासारखा माझ्या नवरा नाही आहे चावट. तू तुझ्याच नवऱ्याकडे लक्ष ठेव, मला सांगून राहिली. ठेव. मला सांगते नवऱ्याकडे लक्ष ठेव म्हणून. माझ्या नवरा नाही मी तसा. पण हे रोज सेंट मारून जातात बाहेर, काही असन काय गडे? खरंच तिची गोष्ट खरी तर नसल? नाही नाही, मी माझ्या नवऱ्याची परीक्षाच घेतो. आले का हो?
हो हो.
अहो अहो, माझ्या भावाचा फोन आला होता, म्हणत होता की आज वाढदिवस आहे, तर वाढदिवसाला चालली मी, दोन तीन दिवस काही येणार नाही.
हं.
काय पाहिजा, लक्ष ठेव जा.
अहो, माझ्या स्वयंपाक पाणी कोण करून, मी काय खाऊ? एकदम अचानक कसं काय जा- गावाला जायचं ठरवलं तू ना भावाच्या इथं.
स्वयंपाक पाण्याची काही काळजी करू नका. मी एक मोलकरीण सांगितली दोन तीन दिवसासाठी, ते तुम्हाला जेवण खाऊन बनवून देईल, काळजी नका करू. येतो मी.
अरे वा, हे काय होय त्याला उठसूट भावाच्या इथं जा चालली, काय होय? सांगितलं नाही सांगितलं नाही काही पहिले, निघाली आपल्या भावाच्या इथं. बाई स्वयंपाकाला पाठवली, येते का नाही येते का, उपाशीच राहावं लागते तर. आली तर बरं होय, नाही तर राहिलं उपाशी.
आहे का रत्नाबाई लांडगे? रत्नाबाई लांडगे आहेत का घरी?
कोण होय?
साहेब घरी आहेत का?
तुम्ही कोण?
मी शांताबाई. मला रत्नाबाईंनी पाठवलं, दोन तीन दिवस काम करून देशील म्हणे माझं.
या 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 आतमध्ये या या या. ओ बाई, तोंडाचं तर सोड, तोंड तर पाहू दे.
ते काय आहे ना साहेब, ह्या धुळीची मला एलर्जी होते म्हणून मी तोंडाचं काढत नाही.
आणा आणा, तुम्हाला एलर्जी आहे का? आणा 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 आणा, मी सांगतो.
झालं का साहेब झाडू मारून? द्या झाडू ठेवून देते.
हे घ्या झाडू. आता तर तोंडात सोडा बाई. हे ओ बाई, ते आवाजच तर इतका गोड आहे, ऐकावंच वाटून राहिला. बाई, माय मन किती आतुरलं त्या चेहरा पाहासाठी. पाहू तर दे. तोंडाचं काळे काढ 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 तोंडाचं सोड सोड. हो, तू आहे का? तू तर गावाला गेली भावाच्या इथं.
तरी माई मैत्रीण म्हणेस नवऱ्याकडे लक्ष ठेवत जा. हम्म, तुम्ही लय चालू आहे.
No, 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 no.